नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण zunka bhakari आणि टोमॅटो मिरचीचा ठेचा करणार आहोत. ही bhakari आपण उकड न घेता लाटून करणार आहोत. एकसारखी पातळ होते आणि दिवसभर अगदी मऊ राहते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या मिरचीचा zunka करण्यासाठी इथे मी एक वाटण करणार आहे. इथे मी एक 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलं आहे. आता याच्यात आपण पाणी नाही घालायचं, पाणी न घालता याला वाटून घेऊया. आता zunka करण्यासाठी इथं मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यात थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी घालायची. मोहरी चांगली फुलली की त्याच्यात थोडं जिरं घालायचं. गॅस कमी करायचा आणि आपण जे ओल्या मिरचीचं वाटण करून घेतलं आहे असं जाडसर, हे याच्यात घालायचं. कढीपत्ता घालायचा आणि मिक्स करायचं. गॅस कमीच ठेवायचा. हे थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो मिरचीचा किंवा लसूण वगैरे असतो त्याचा जो कच्चा स्मेल असतो तो निघून जातो. असं याला थोडंसं परतायचं. आता याच्यात हळद घालूया. एक अर्धा चमचा हळद घालते, मिक्स करायचं. आता याच्यात घालायचं आहे हिंग. एक पाव चमचा आपल्याला याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचा आहे, पाव चमचा हिंग. हे थोडं परतलं की आपल्याला आता जेवढा zunka करायचा आहे तेवढा आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. आता याच्यात पाणी घालून घेतलं आहे. याच्यात घालायचं चवीप्रमाणे मीठ. आणि आता सुरुवातीला ह्या पाण्याला आपण चांगली उकळी येऊ देऊया. आता पाण्याला उकळी आली आहे. आता इथे मी बेसनचं पीठ घेतलं आहे, ते थोडं थोडं पीठ याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करायचं. पीठ एकदम नाही घालायचं, असं थोडं थोडं पीठ घालत त्याला एका हाताने मिक्स करत राहायचं. आता ह्याच्यात अजून थोडं पीठ घालूया. हा zunka खूप घट्ट सुरुवातीलाच करायचं नाही, थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे तो थंड झाल्यावरती घट्टच होतो. त्यामुळे सुरुवातीलाच खूप पीठ नाही घालायचं त्याच्यात. आणि असं बाजूला ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या मिक्स करताना.
आता याच्यात मी अजून थोडंसं पीठ घालते. आता इतपतच आपल्याला zunka ठेवायचा आहे, अजून पीठ आपल्याला याच्यात घालायचं नाही. आणि हा आता व्यवस्थित गुठळ्या मोडूया. हा ओल्या मिरचीचा zunka असतो, चवीला खूप छान लागतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता हे असं सगळं आपण मिक्स करून घेतलं आहे. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही करायचा. आता याच्यावर एक झाकण ठेवूया. झाकण ठेवून आपल्याला 1-2 मिनिटं याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा. आता हे उघडून बघूया. हे बघा, इथे हा आपला zunka तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया. खरडा करून घेऊया. त्यासाठी इथं मी पॅन ठेवलं आहे. थोडे शेंगदाणे घालायचे आणि हे थोडे शेंगदाणे याच्यावरती आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आता हे शेंगदाणे व्यवस्थित भाजलेत, हे मी काढून घेते. आता इथे मी एक 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या अगोदर असंच कोरडं थोडंसं भाजून घ्यायचं. सुरुवातीला थोड्या कोरड्या भाजायच्या. आता इथे मिरचीला थोडं कोरडं भाजल्यावर असे थोडे डाग पडले की याच्यावर थोडंसं तेल घालायचं आणि याला तेलात परतायचं. आता याच्यातच घालूया लसणाच्या पाकळ्या. गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती हे भाजायचं आहे. मिरच्यांना असे छान डाग पडले पाहिजेत. जेवढे मिरच्यांना असे डाग पडणार तेवढ्या त्याचा खरडा खूप छान होतो. त्यामुळं असं डाग पडेपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. आता याच्यातच घालूया एक कट केलेला टोमॅटो आणि हे परत थोडंसं परतून घेऊया. आता इथे मिरची, टोमॅटो आणि लसूण छान परतलं गेलं आहे. हे बघा, मिरच्यांना खूप छान असे डाग पडले, टोमॅटो पण छान मऊ झाला आहे. आता गॅस बंद करायचा.
आता हे शेंगदाणे मी असे जाडसर वाटून घेतलेत आणि त्याची जेवढी सालं निघतील तेवढी काढून टाकलेत. आता याच्यातच आपण जे मिरची वगैरे भाजून घेतलंय ते घालायचं आणि हे गरम असतानाच वाटायचं, म्हणजे ते व्यवस्थित वाटलं जातं आणि पटकन वाटतं गरम असताना वाटलं तर. आता याच्यात घालूया थोडं जिरं आणि थोडी कोथिंबीर. तुम्ही जर मिक्सरला वाटणार असाल तरी वाटू शकताय, पण असं वाटलं तर त्याची चव अजून छान येते, त्यामुळे असं वाटायचं. आणि वाटताना याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि याला असं गरम असतानाच वाटा. आता मी हे थोडं याला बारीक करून घेते. तर इथे बघा, हे मी सगळं असं वाटून घेतलंय. हे बघा, हे असं छान आपला टोमॅटो आणि मिरचीचा ठेचा तयार झालाय. आता आपण तांदळाची उकड न घेता bhakari करायची आहे. त्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आणि ते पाणी असं उकळी येईपर्यंत आपण गरम करायचं आहे. आता गॅस बंद करूया. आता इथं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते ह्याच्यात घालून घेऊया. अगोदर एक चमचा घ्यायचा. आता आपण जे पाणी उकळून घेतलं आहे ते घ्यायचं आणि या पिठामध्ये खूप पाणी नाही घालायचं, अगदी थोडं थोडं घालत असं मिक्स करायचं. आता ही bhakari आपण उकड न घेता करतोय, लाटून करणार आहोत. खूप छान होते, मऊ राहते एकदम आणि एकसारखी पातळ bhakari तयार होते. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि सुरुवातीला चमच्यानेच हलवा, नाहीतर खूप गरम असतं पाणी, हाताला चटका बसू शकतो. हे बघा, असं करायचं. आता हे काढूया आणि याला थोडं मळून घ्यायचं. हळू मळायचं, गरम आहे पीठ. आणि याच्यात परत आता हे कोरडं आहे, थोडं थोडंसं ते गरम पाणी घालत राहायचं आणि मिक्स करायचं. आणि पीठ आपल्याला खूप पातळ नाही करायचं आहे. आता हे असं थोडं थोडं घालत मळून तुम्हाला दाखवते. इथे बघा, याच्यात मी थोडं थोडं गरम पाणी मिक्स करत असं याचा गोळा मळून घेतला आहे. आता हे आपल्याला खूप पातळ करायचं नाही आणि खूप पण घट्ट नाही ठेवायचं, आपल्याला ते व्यवस्थित लाटता यायला पाहिजे.
असं हाताला थोडं थोडं पाणी लावत याला व्यवस्थित मळून घ्यायचं आणि एकदम खूप पाणी नाही घालायचं, थोडं थोडं घालत मळायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो पाण्याचा. तर हे बघा, हे पीठ मी असं केलं आहे. आता यातलाच गोळा घ्यायचा. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण हे लाटून घेऊया. bhakari लाटायला घेऊया. याच्यावर थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं, पिठाचा गोळा ठेवायचा आणि सुरुवातीला फक्त त्याला हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. थोडंसं वरून तांदळाचं पीठ घालायचं म्हणजे चिकटू नये आणि याला हलक्या हाताने लाटायचं. लाटताना त्याच्यावर खूप जोर नाही द्यायचा, अगदी हळू हाताने याला लाटून घ्यायचं. हे बघा, छान होते, अगदी व्यवस्थित लाटता येते. जिथं जाड वाटतंय आपल्याला त्या बाजू लाटायच्या. हे बघा, आपली bhakari लाटून तयार आहे. मी बघा अशी पातळ bhakari लाटली आहे. आता ही बाजू खाली टाकायची तव्यावर आणि खालची बाजू वर घ्यायची. आता तव्यावर घालूया. तवा गरम झालाय, bhakari तव्यावर घालूया. वरची बाजू खाली टाकायची आणि खालची बाजू वर घ्यायची. याला वरून थोडं पाणी लावूया. या bhakari छान अशा एकसारख्या पातळ अशा तयार होतात. ज्यांना bhakari थापता येत नाही त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे आणि छान मऊ राहतात bhakari, उकड घ्यायचीही गरज नाही आपल्याला. आता ही वरची बाजू अगदी थोडी कोरडी झाली की आपण याला परतायचं आहे. खूप कोरडं होऊ द्यायचं नाही, नाहीतर त्याला चिरा पडतात. थोडंसं कोरडी होऊ द्यायची वरची बाजू. हे बघा, वरची बाजू थोडी कोरडी झाली आहे. सुरुवातीला कडा अशा मोकळ्या करायच्या आणि ही bhakari आता परतून घेऊया आणि खालूनही थोडी भाजून घेऊया. तर इथे खालची बाजू सुट्टी झाली आहे, आता भाजून घेऊया.
Sorry.
हे बघा, खूप भाजायचं नाही, थोडं थोडं भाजायचं.
आता ही आपली bhakari तयार झाली आहे. गॅस बंद करूया. इथे आपलं zunka bhakariचं सगळं ताट तयार आहे. ही bhakari, हा आपण केलेला zunka, खरडा आणि दही, त्याबरोबर थोडी लसूण चटणी केली आहे. आता ही बघा, ही bhakari जर तुम्ही बघितलात तर अगदी मऊ आहे आणि ही दिवसभर अशी छान मऊ राहते, त्यामुळे तुम्ही अशी नक्की करा. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा.